नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी अंतर्गत जो डिसेंबरचा हप्ता पडलेला आहे मित्रांनो, भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, तर काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत पण त्यांना माहिती नाहीये की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर हे तुम्ही घर बसल्या तुमच्या जवळ असणाऱ्या फोनच्या मदतीने एक Miss कॉल द्यायचा मित्रांनो. Miss कॉल दिल्या दिल्या तुम्हाला समजणार आहे की तुमच्या खात्यामध्ये आता सध्या किती रुपये बॅलन्स अवेलेबल आहे. म्हणजेच तुमचा जो मिनिमम बॅलन्स आहे मित्रांनो, त्यापेक्षा जर जास्त बॅलन्स ॲड झाला असेल तर तुम्ही निश्चित करू शकता की तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे हे पडलेले आहेत. तर तुमच्या अकाउंटमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे पडलेले आहेत का हे चेक करण्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, तेव्हाच तुम्हाला हा नंबर डायल केल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की तुमच्या अकाउंटमध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे जमा झालेले आहेत किंवा नाही. तर तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे पाहण्यासाठी सिम्पली एक नंबर डायल करायचा आहे. तो नंबर मी डायल करून घेतोय, 7799022 509 हा नंबर डायल करायचा आहे आणि सिम्पली कॉल मेसेज ओपन करून घ्यायचा आहे. आणि ओपन केल्याच्या नंतर सिम्पली इथे पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये किती बॅलन्स अवेलेबल आहे हे तुम्हाला इथे दाखवलं जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही Miss कॉल देऊन बॅलन्स हे चेक करू शकता. आणि हे कोणत्या बँकेसाठी आहे तर सिम्पली इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये ज्यांचं अकाउंट आहे त्यांनाच याद्वारे तुम्हाला Miss कॉल देऊन तुमच्या बँकेचं बॅलन्स हे चेक करता येणार आहे. तर भरपूर बहिणींना माहिती नव्हतं की त्यांचं अकाउंट पोस्टामध्ये आहे, पण त्यांना कळत नव्हतं की त्यांच्या अकाउंटमध्ये सध्या किती बॅलन्स आहे. हे चेक करण्यासाठी त्यांना पोस्टामध्ये जावं लागत होतं आणि लाईनमध्ये उभा राहावं लागत होतं. तर तसं न करता डायरेक्टली हा नंबर तुम्हाला डायल करायचा आहे, Miss कॉल द्यायचा आहे. ऑटोमॅटिकली त्या नंबरवरती तुम्हाला SMSद्वारे कळवलं जाईल की तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे. तर मित्रांनो, ही एक सोपी पद्धत होती. आपण आपल्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये किती बॅलन्स आहे हे अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.